नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मंगळसूत्र घेऊन रणजित उभा असतो आणि मानसी म्हणत असते की माझ्या गळ्यात घाला. इतक्यात मात्र तो तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार असतो, मात्र त्याचं लक्ष समोर जातं. तर समोरनं येताना त्याला मानसी दिसते आणि मग तो आपल्या हातातल्या मंगळसूत्राकडे बघतो, तर ते मात्र त्याचं स्वप्न असतं. त्यानंतर मात्र आता मानसी त्याच्या जवळ आल्यामुळे तो पटकन हात खाली घेतो. तेव्हा मानसी त्याला विचारू लागते, काय झालं, वकील आलेत का, तुमचे वकील कुठे आहे? तेव्हा तो म्हणतो, काय म्हणताय तुम्ही? आणि आता तो भानावर येतो. तेव्हा मानसी पुन्हा त्याला तोच प्रश्न विचारतो आणि तो म्हणतो, ते काय आलेत वकील. आणि त्यानंतर वकील समोर आल्यावर मानसी म्हणू लागते, तुमची तयारी झाली आहे ना, तुम्ही तरी आज बोलाल ना कोर्टामध्ये? तेव्हा मात्र आता वकील म्हणतात, अहो मी तर बोलेल, पण तुमचे मिस्टर काहीच बोलायला तयार नाही, तर आपण कशी काय केस सोडवणार? तर तेव्हा मात्र आता ती म्हणते की मला असं वाटतं त्यांच्यावर कुठला तरी दबाव आहे. तर तेव्हा रणजित म्हणतो, म्हणजे कसला दबाव, त्याला कोणी जीवे मारण्याची धमकी दिली का? तर तेव्हा ती म्हणते, हो, कारण तो ॲक्सिडेंट माझा नव्हता झाला. आता केसची दिशाभूल होते आणि त्यानंतर आता केस चांगल्या वर्णावर येतं आणि तेजस मात्र स्वतः आपल्या सुटकेसाठी आता लढणार असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.